नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत पाव पिझ्झा. मुलांच्या डब्यासाठी आपण आपल्याला माहीत असलेल्या आणि आपल्या मित्रमैत्रिणींनी सुचवलेल्या अशा अनेक रेसिपीज करत असतो, पण तरीही मुलं बऱ्याचदा भरलेला डबा जसाच्या तसा परत आणतात आणि स्वतः उपाशी राहतात. अशा वेळेला आपण खूप फ्रस्ट्रेट होतो. म्हणूनच आज आपण पाव पिझ्झा करणार आहोत. मुलांच्या आवडीचं cheese, बटर, मियोनीज आणि मके वापरून आपण आजची डिश करणार आहोत. सुरुवात करूया. पाव पिझ्झा. पाव पिझ्झा करण्यासाठी मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, कॉर्न म्हणजे मका आणि हे ढोबळी मिरची, सिमला मिरची हे बारीक कापून घेतलेले आहेत. मीठ आहे, चाट मसाला वापरणार आहे, मिरीची पावडर आहे आणि हे चिली फ्लेक्स आहे त्या वापरणार आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे ती वापरणार आहे. मी हा सॉस आहे, पिझ्झाचा सॉस आहे तो वापरणार आहे. मियोनीज वापरणार आहे. चार बे ब्रेडचे मी स्लायसेस घेतलेले आहेत ते वापरणार आहे. cheese ग्रेट करून घालणार आहे. बटरमध्ये आपण करणार आहोत आणि टोमॅटो सॉससुद्धा वापरणार आहोत. सुरुवात करूया. पाव पिझ्झा करण्यासाठी प्रथम आपण ना या भाज्या घेतलेल्या आहेत त्या मिक्स करून घेऊया. हे मी थोडं हे घेतलेलं आहे मियोनीज. मियोनीज बाजारात कुठेही मिळतं, कुठच्याही दुकानात. मी हे एगलेस घेतलेले आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एगवालं पण मियोनीज वापरू शकता. आता त्याच्यामध्ये मी हे पिझ्झाचा सॉस घालते थोडं. पिझ्झाचा सॉस तुमच्याकडे समजा नसेल तर टोमॅटो सॉस, चिली सॉस आणि थोडे चिलीचे फ्लेक्स मिक्स करायचे की मग ते पिझ्झा सॉससारखंच होतं ते. मुलांच्या आवडीनुसार कसं कमी अधिक तुम्ही प्रमाण करू शकता. तिखट कमी असेल तर कमी घाला सॉस, जास्त हवं असेल तर जास्त सॉस घाला. तर हे मिक्स करून घेऊया आपण. हे आता मियोनीजचं मिक्सिंग करून झालेलं आहे, आपण हे बाजूला ठेवूया. आणि आता एक मोठं एक बाउल घेते मी, त्याच्यामध्ये या भाज्या आहेत ना त्या सगळ्या घालते. थोडं आपण शिमला मिरची कट केलेली घालूया, मके घालूया. मके जास्त आवडत असेल मुलांना ते जास्त घाला. टोमॅटो, कांदा, मके जास्त घालूया आपण.
हे मिक्सर आहे, ह्याच्यामध्ये आता आपण मिरी पावडर आहे, पाव चमचा मिरी पावडर टाकते मी. चाट मसाला घेतलेला आहे, तो मी अर्धा चमचा साधारण टाकते आहे. चिली फ्लेक्स आहेत, त्या पण मी अर्धा चमचा टाकते आहे. आणि थोडंसं मीठ घालते. आपण चाट मसाला घातला आहे म्हणून मीठ जरा अंदाजानेच घालायचं, थोडंच घालायचं, जास्त नाही घालायचं. तर ह्या भाज्या सगळ्या मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा मी बटर पण टाकते, भाज्या म्हणजे मिक्स व्हायला मदत होईल. भाज्या आता मिक्स करून झालेल्या आहेत. आता आपण पाव पिझ्झा करायला सुरुवात करूया. पाव पिझ्झा करण्यासाठी आपण गॅस लावूया. आणि हे मी चार स्लाइस घेतलेले आहेत. गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. आणि हे जे बटर घेतलेलं आहे ते बटर आपण आधी लावून घेऊया ह्याला. ही रेसिपी अतिशय झटपट होते, मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी अगदी योग्य रेसिपी आहे ही. आणि ही तयारी जर तुम्ही रात्री तयार करून ठेवली तर सकाळी उठल्यावरती फटाफट पाच मिनिटामध्ये फक्त ही रेसिपी होते. आपण बटर लावून घेतलेलं आहे. आता आपण जे मियोनीज आणि हे घेतलेलं आहे पिझ्झाचा सॉस, ह्याचं मिश्रण घेतले ते थोडं थोडं आपण लावूया बेसला. गॅस एकदम स्लो ठेवायचा. मियोनीज, cheese वगैरे मुलांच्या आवडीच्या गोष्टी आहेत, त्याच वापरून करायचे आपण डिश. आता हे व्यवस्थित ठेवूया आपण. आणि ह्याच्यावरती आपण ज्या भाज्या केलेल्या आहेत मिश्रण, भाज्यांचं मिश्रण ते घालूया. एकदम भरपूर लावायचं, म्हणजे भरपूर भाज्या मुलांच्या पोटात जातील. आता ह्या भाज्या तर झालेल्या आहेत, त्या भाज्यांवरती आपण आता cheese ग्रेट करून टाकणार आहोत. cheese भरपूर घालायचं, चीजची चव खूप छान येते आणि ते पौष्टिकही आहे. मुलांच्या वाढीसाठी, शारीरिक मानसिक स्वास स्वास्थ्यासाठी cheese उपयोगी पडतो. त्याच्यावरती मी थोडेसे चिली फ्लेक्स घालते आणि थोडी बारीक कापलेली मी कोथिंबीर घालते आहे, अगदी थोडीशी स्वादासाठी. आता एक चार पाच मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत.
चार पाच मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून पाहूया. आपलं पाव पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया. किती सुंदर दिसतोय, कलरफुल भाज्या, cheese, मियोनीज, बटर आणि एकदम स्वादिष्ट, एकदम छान सुंदर आणि कुरकुरीत लागतो. आपण हा पाव पिझ्झा शाळेत मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी बनवलेला आहे, म्हणून आपण डब्यामध्ये पण तो देऊया. तर कसं देणार आपण, तर असं देऊया. डबा आहे हा आणि त्याच्याबरोबर आपण सॉस पण देऊया, टोमॅटो सॉस. आपला पाव पिझ्झा तयार आहे, सोपा आणि झटपट पाव पिझ्झा मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी करा आणि मॅजिक बघा, खात्री आहे डबा रिकामाच येणार. पाव पिझ्झाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.